नमस्कार मैत्रिणींनो, लक्ष्मी भजनी मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे महादेवाचे अतिशय सुंदर असे भजन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. डाव चौरस मांडीला दोघे बसले खेळायला, डाव चौरस मांडला दोघे बसले खेळायला. पार्वतीने डाव जिंकला, देव रुसून या गेला. स्वर्गामधून फुलाचा देव वर्षाव करती, स्वर्गामधून फुलाचा देव वर्षाव करती. त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. महादेव कैलासाला गेला डोळे लावून या बसला, महादेव कैलासाला गेला डोळे लावून या बसला. चिंता लागली पार्वतीला कसं आणू मी देवाला. अशी भिली ती गोडीन नाच गायन करती, अशी भिलीन गोडीन नाच गायन करती. त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन पार्वती.
देव देवादी महादेव मोठा, बसायला चौशून्याचा ओटा. देव देवादी महादेव मोठा, बसायला चौशून्याचा ओठा.
दास ओंकार म्हणे आंबर पर्वत गरजती, दास ओंकार म्हणे आंबर पर्वत गरजती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संग घेऊन गणपती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद धन्यवाद.